सध्या कर्जतमध्ये चोरीच्या घटनांनी डोके वर काढले असून दिवसेंदिवस तालुक्यातील वेगवेगळ्या भागातून चोरीच्या घटना समोर येत आहेत. अशीच एक चोरीची घटना समोर आली आहे, ज्यात चोरट्याने एका शोरूममधूनच नवी कोरी बाईक चोरून नेली आहे. महत्त्वाचं म्हणजे चोरट्यांना इतक्या शिताफीने चोरी केली आहे की आजूबाजूच्या इतर कोणालाही याचा थांग पत्ता सुद्धा लागला नाही. कर्जत चारफाटा येथील हलिवली गावाजवळ असलेल्या VM Motors या बजाज कंपनीच्या अधिकृत दुचाकी शोरूममध्ये 16 मेच्या रात्री ही चोरीची घटना घडली आहे. यात चोरट्याने बजाज कंपनीची पल्सर NS 160 ही नवी कोरी दुचाकी चोरून नेली आहे. तसेच शोरूमचं किरकोळ नुकसान देखील केले आहे. विशेष म्हणजे चोरीस गेलेल्या बाईकमध्ये बॅटरी देखील बसवलेली नव्हती. मात्र चोरट्याने तेथीलच एका दुसऱ्या गाडीची बॅटरी काढून त्या बाईकला बसवली असल्याचं समोर आलंय. त्यामुळे हा चोर शोरूममध्ये पूर्वी येऊन गेलेला असावा, तसेच त्याला दुचाकींची पूर्ण माहिती असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मुद्रे नानामास्तर नगर येथे राहणारे सागर लोखंडे यांचे हे शोरूम असून त्यांनी दिलेल्या माहितीनुसार काल नेहमीप्रमाणे सकाळी 9:30च्या दरम्यान त्यांच्या एका कर्मचाऱ्याने शोरूम उघडले असता त्याला शोरूमच्या आत वस्तू अस्ताव्यस्त पडल्याचे निदर्शनास आले. यानंतर त्याने त्वरित सागर लोखंडे यांना कळवले असता ते तातडीने शोरूमवर पोहोचले आणि आतमध्ये तपासणी केली असता मागील दरवाजाचे कुलूप तोडलेले व मागचा पत्रा उचकडलेला आढळून आला. तसेच आतील फ्लोअरवर गाडीच्या टायरचे ठसेही दिसून आले. यानंतर शोध घेतला असता त्यांना शोरूममधील बजाज कंपनीची पल्सर NS 160 ही आढळून आली नाही. तसेच शोरूममध्ये इतर ठिकाणी पाहिले असता त्यांना मागच्या बाजूला पत्रा उचकटलेला दिसला. चोराने याच ठिकाणाहून शोरूममध्ये प्रवेश करीत अगोदर स्पेअर पार्ट विभाग, मग एका केबिनमधून चाव्या मिळवल्या. त्यानंतर बाहेरील एका कपाटातून त्याने गाडीच्या चाव्या चोरल्या. यानंतर त्याने शोरूममधील गॅरेजमध्ये असलेल्या दुसऱ्या गाडीची बॅटरी काढून ती नव्या गाडीला बसवली. तसेच इतर गाड्यांमधील पेट्रोलसुद्धा काढून घेतले. यानंतर चोरटा शोरूमच्या मागच्या बाजूने गाडी घेऊन पसार झालाय.
सकाळचे 9:30 वाजता आम्हाला पोरगा येतो सकाळी, चावी त्याच्याकडे असते. लॉक उघडला आणि त्यांनी बघितलं पूर्ण. तो आतमध्ये गेला तर आतमध्ये ते जे सामान होतं ते सगळं विस्कटलेलं होतं, इकडे तिकडे सामान पडलेलं. तर तो मागच्या साईडला गेला, तर त्यांनी बघितलं की जे मागचा दरवाजा उघडा आहे. तर मग त्यांनी मला लगेच फोन केला, तर मी लगेच सकाळी इथं 9:30ला लगेच आलो मी. त्याच्यानंतर आतमध्ये गेलो, सगळं चेक केलं, बघितलं. नंतर मी बघितलं की गाडीचे निशाण पडलेत रोड याच्यावरती. तर मी म्हटलं की गाडी नाही आहे कुठली तरी. तर मग बघितलं तर एक माझी NS 160 गेलेली पल्सर नवीन कोरी.
साधारण आता चोराने कशा प्रकारे प्रवेश केला आतमध्ये?
मागच्या साईडचं जे गेट आहे ना, ते तुम्ही बघितलं असेल मागाशी, तर तो मागच्या साईडनी एंटरन्स केले त्यांनी, ते समोर आले. बाकीचा माझा स्पेअर पार्ट तोडला त्यांनी, स्पेअर पार्टमधल्या चाव्या वगैरे काढल्या. तिथून मग माझ्या केबिनमध्ये गेले, केबिनमधून त्यांनी तिथल्या चाव्या काढल्या आणि मग नंतर हा इकडचे समोर ड्रॉवर आहेत, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने, ते त्याच्यामध्ये ते चाव्या होत्या त्या सगळ्यात काढल्या तिथून आणि त्याच्यातली चावी लागलेली ती काढून सर्व्हिसची एक गाडी होती माझी काल आलेली गाडी, त्याच्या गाडीची बॅटरी काढून ती गाडी घेऊन गेले.
दरम्यान चोरट्याने इतक्या शिताफीने चोरी केल्यामुळे या चोरट्याला या ठिकाणाचा चांगला अभ्यास असावा किंवा त्याने या अगोदर या शोरूमची चांगली पाहणी केली असावी असा संशय आहे. महत्त्वाचं म्हणजे ही सर्व घटना होत असताना शोरूममधील CCTV यंत्रणा सुद्धा बंद होती. त्यामुळे चोरीचा नेमका प्रकार कॅमेऱ्यात कैद झालेला नाही. त्यामुळे नेमका हा चोरटा कोण याचा सुगावा लागणे आता कठीण झाले आहे. या प्रकरणी सागर लोखंडे यांनी तातडीने कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली तपासासाठी विशेष टीम नियुक्त करण्यात आली आहे. पोलिसांकडून परिसरातील इतर CCTV footage आणि पुराव्यांच्या आधारे तपास सुरू आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.